मध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीला भरभरून या ठिकाणी मोठं मताधिक्य हदगाव शहरातील मतदार बांधवांनी आणि भगिनींनी दिले. त्याबद्दल हदगाव शहरातील सर्व मतदार बांधवाचे, भगिनीचे आणि सर्वच जाती धर्माचे सर्वांचे मी या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा विजय हा हदगाव वासियांचा आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो.
हदगावचे हिमायतनगरचे लोकप्रिय आमदार बाबुरावजी कदम तसेच माजी खासदार माननीय सुभाष वानखेडे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्या पद्धतीने बाबुरावजी अनेक वर्षापासून या हदगाव हिमायतनगरमध्ये काम करत आहेत त्याची पावती म्हणून नगराध्यक्ष आपण हदगावचा निवडून दिलेला आहे. निश्चित एक उच्च शिक्षित इंजिनिअरिंग झालेली मुलगी शिवसेनेने उमेदवार म्हणून दिलेली आहे आणि हदगावचा चेहरा मोहरा हा बदलल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे.
च्या या विजयामध्ये आमच्या शिवसेना भाजपाच्या सौभाग्यवती रोहिणीताई वानखेडे ह्या प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. त्याबद्दल सर्व हदगावमधील जनतेचे व मतदार बंधू आणि भगिनीचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आम्ही जे जे या नगर परिषदेच्या संदर्भात बोललो ते इथल्या मतदार बंधू आणि भगिनींना खरं तर मनावर घेतलं आणि म्हणूनच हा विजय झाला की कोण करणारे आहेत आणि कोण नाही करणारे आहेत, म्हणूनच त्यांना अध्यक्षपदासाठी नाकारलेलं आहे. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि सर्व मतदार बांधवाचे मनापासून आभार मानतो.
खरं म्हणजे पहिले प्रथम या हदगावमधल्या जनतेचं, या मतदार राजाचा आभार मानतो आणि काँग्रेसनं ते या दहा वर्षामध्ये इथं घाण करून ठेवली आणि विकासाची जी बकाल अवस्था, शहराची जी बकाल अवस्था करून ठेवलेली आहे त्याला उत्तर म्हणून काँग्रेसला एक चपराक देण्याचं काम या हदगावच्या जनतेनं केलेलं आहे. भविष्यामध्ये जे जे काही शब्द आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण या हदगावच्या जनतेसाठी दिलेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
याबद्दल आपल्याला काय वाटतं गोपाल भाऊ?
माझा जो विजय झाला तो खरं म्हणजे माझ्यासाठी ज्या ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले त्यांचा हा विजय आहे.
माझं नामनिर्देशन पत्र दाखल झाल्यानंतर काही जणांकडून मी नांदेडला राहतो, मी दुसऱ्या प्रभागात निवडणूक लढवत आहे, अशा गोष्टी पसरवण्यात आल्या. मला वाटते त्याचं उत्तर जनतेनं दिलेलं आहे, मी द्यायची गरज नाही. मी मागच्या वेळी सुद्धा सांगितलं होतं की चाळीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये राजकारण करत असताना लोकसभा विधानसभेला मी कधी बाहेरचा नव्हतो. मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी बाहेरचा नव्हतो आणि आज नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर मी बाहेरचा कसा झालो? आणि ठीक आहे, लोकांनी उत्तर दिलेलं आहे, मी निवडून आलो. जी आश्वासनं पक्षाकडून आमच्याकडून देण्यात आलेली आहे ती पूर्ण करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आणि जो हदगावच्या जनतेनं विश्वास टाकला तो अतिशय महत्वाचा आहे. त्या विश्वासावर जी कामं आम्हाला करायची आहेत, आमदार महोदयांनी जी संकल्पने त्यांच्या संकल्पनेत जो विकास आहे, फक्त भदंत टेकडीचा असो, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा असो, की अजून जी काही मोठी मोठी प्रकल्प आहेत ते प्रकल्प येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्हाला पूर्ण करायचे आहेत. आणि जो जनतेनं विश्वास टाकला त्याबद्दल मी जनतेचा शतशः ऋणी आहे.